कोल्हापूर इथं जिल्हास्तरीय ग्राहक कार्यकर्ता कार्यशाळा संपन्न. शिवाजी विद्यापीठ इथं करण्यात आलं होतं आयोजन. विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलं मार्गदर्शन. ग्राहक पंचायत महाराष्ट्र आणि शिवाजी विद्यापीठ आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग यांच्या वतीनं कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठ इथं जिल्हास्तरीय ग्राहक कार्यकर्ता एक दिवसीय कार्यशाळा पार पडली. स्वागत आणि प्रास्ताविक ग्राहक पंचायतचे जिल्हाध्यक्ष बी जे पाटील यांनी केलं. यावेळी ग्राहक पंचायतीच्या उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. प्रथम सत्रात ग्राहक पंचायतीचे राज्य सचिव अरुण वाघमारे, प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी सौ सुनीता नेर्लीकर, शिवाजी विद्यापीठ आजीवन आणि विस्तार विभाग संचालक डॉक्टर आर जी पवार यांनी मार्गदर्शन केलं. दुसऱ्या सत्रात ग्राहक पंचायतीचे राज्य सदस्य सौ सुनीता राजे घाटगे, सर्जेराव जाधव, स्टेट बँक ऑफ इंडियाचे महाप्रबंधक अनुपम गुप्ता, कायदेशीर सल्लागार बी एम पाटील, राज्य सहसचिव प्राध्यापक एस एन पाटील यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी ग्राहक पंचायतीच्या कार्यकर्त्यांनी विचारलेल्या विविध प्रश्नांचं आणि अडचणींचं निराकरण संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलं. या कार्यशाळेला करवीर पुरवठा अधिकारी दत्तात्रय पाडळकर, जिल्हा कार्यकारिणी उपाध्यक्ष सुधाकर भदरगे, सतीश फणसे, संघटक सुरेश माने, कोषाध्यक्ष अशोक पोतनीस, सचिव दादासो शेलार, महिला संघटक पूनम देसाई, आजरा, चंदगड, गडहिंग्लज, कागल विभागीय पदाधिकारी कॉम्रेड शिवाजी गुरव यांच्यासह विविध तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.